शेअर मार्केट..महिन्याला दहा टक्के, अहिल्यानगरमध्ये या कंपनीकडून लाखोंचा गंडा. शेअर मार्केटमध्ये दर महिन्याला दहा टक्के परताव्याचे आमिष दाखवून जवळपास तेरा लाख एकसष्ट हजार सहासष्ट रुपयांची फसवणूक केल्याची घटना श्रीगोंदेत समोर आली आहे. या प्रकरणी श्रीगोंदा पोलिसांनी एकास अटक केली असून दुसरा आरोपी फरार झालाय. अमोल साहेबराव काळे, राहणार आढळगाव, तालुका श्रीगोंदा असे अटक केलेल्या आरोपीचे नाव असून त्याचा साथीदार किशोर नवले, राहणार चांदे, तालुका कर्जत हा फरार झालाय. या प्रकरणी संजय बेल्हेकर यांनी फसवणूक झाल्याप्रकरणी फिर्याद दिली. एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी बेल्हेकर यांनी किशोर नवले याच्या मध्यस्थीने काळे यांच्याकडे पैशांची गुंतवणूक केली होती. अमोल काळे हा संगणक अभियंता आहे. स्वतः कर्जमुक्त होण्यासाठी शेअर मार्केटमधून जास्त परताव्याचे आमिष दाखवून त्याने पैसे घेऊन फसवणूक केली. गेल्या पाच महिन्यांपासून तो फरार होता. शेअर मार्केटमधून जादा परताव्याचे आमिष दाखवून फसवणूक करणारे मोठे रॅकेट आहे. या रॅकेटमधील मुख्य सूत्रधार पळून गेल्यानंतर त्याच्याखाली एजंट म्हणून काम करणाऱ्यांचा भांडाफोड झाला. या प्रकरणी पोलीस पुढील तपास करत असून फसवणुकीची व्याप्ती आणखी वाढणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.